दीपावलीमध्ये आपल्याला पूर्ण घर रोषणाई करायची असते, घरामध्ये दिवे ठेवतो. तसेच आज आपल्याला पाण्यात तरंगणारे दिवे कसे तयार करायचे हे तुम्हाला त्यांनी आताची घडी घाला बघू सगळ्यांनी. आता हे मी तीन बाऊल घेतले. त्यानंतर ह्या वाती ची बॉटल, ही कात्री मिळतात तुम्हाला माहिती आहे ना. बघा हे ना एवढा आकार करायचा त्याचा, त्याचा आकार असा करून घ्यायचा. हे बघा झाला का नाही? हं? असं होल पाडून घ्यायचं, हं? असे आपण तीन वेळेस करू, दोन, हा तीन, असे होल पाडून घ्यायचे. आणि नंतर ही जी वात असते ना, कापूरची वात, हा ती वात इथे जिथे होल पडलेला आहे तिथे ओवायची. हे बघा केली का नाही तयार झाली? हं? मग आता याच्यात काय घ्यायचं आपल्याला, बाउलमध्ये पाणी घ्यायचं. हे बघा पाणी घेतलं का नाही बाउलमध्ये? तेल टाकायचंय. काय टाकायचंय? या वातीला थोडंसं तेल लावायचं आणि ती आता इथे अशी सोडून द्यायची. हम्म सोडून द्यायची. झाले दिवे लावायचे. ते सजवता येतात असे फुलांच्या पाकळ्या टाकायच्या छानपैकी. लावायचे दिवे. कसा वाटला रे दिवा? हे पाण्यात तरंगणारे दिवे. तसंच तुम्हाला याच्यात तुम्हाला दिवे बनवता येतील. इथं पाणी टाकायचं. हे पाण्यात तरंगणारे जे दिवे असतात हे असे दिवे करून तुम्हाला दारात लावायचे, देवाजवळ लावा, रांगोळीजवळ लावा. हा असे पाण्यात तरंगणारे दिवे बघा किती छान तरंगा. सजवा त्यांना मस्त छान. हे बघा पाहिले. चला आता तुम्हाला करायचे आहेत. हा.